बिडी परिसरात अवकाळी पावसाची हजेरी. गेल्या वर्षी पावसाची साथ मिळाली नाही, त्यामुळे नदी, नाले, तलावात पाण्याचा साठा म्हणावा तसा झाला नाही. त्यामुळे खानापूर तालुक्यात मार्च महिन्यापासून पाण्याची गंभीर समस्या जाणवत आहे. तर दुसरीकडे कडक उन्हाचा मारा सुरू झाल्याने नागरिकांचा जीव कासावीस होत आहे. सगळीकडे वळीव पावसाची प्रतीक्षा असताना तालुक्यात पहिल्यांदा बिडी परिसरात शुक्रवारी सायंकाळी वळीव पावसाची हजेरी झाली. बऱ्याच महिन्यानंतर वळीव पावसाने हजेरी लावून नागरिकांना दिलासा दिला. त्यामुळे बिडीसह सागरे, बेकवाड आदी वळवाचा चांगलाच पाऊस झाला. वळवाच्या पावसाला सुरुवात होताच मातीचा सुगंध दरवळत होता. तासभर वळीव पावसाने झोडपलं, त्यामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाले. पहिल्याच पावसाने बळीराजा सुखावला, त्यामुळे विडीसह सागरे, बेकवाड भागात समाधान पसरले आहे.